हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमाच्या दशकपूर्तीच्या निमित्ताने आपण जो प्रथम सेवा हक्क दिवस या ठिकाणी साजरा करतोय, त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी श्री मंगल प्रभात लोढाजी, श्री आशिष शेलारजी, आपल्या या कायद्याच्या अंतर्गत जे कार्य पाहतात असे मुख्य आयुक्त श्री मनुकुमार श्रीवास्तवजी, राज्याच्या मुख्य सचिव श्रीमती सुजाता सौनिक, या ठिकाणी ज्यांनी या संपूर्ण कायद्याला लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी घेतली आणि या कायद्याचे दूत म्हणून जे काम करणार आहेत असे पद्मश्री श्री शंकर महादेवनजी आणि अतिशय गुणी अभिनेत्री असलेल्या श्रीमती सोनाली कुलकर्णीजी, या ठिकाणी उपस्थित आपले पहिले सेवा हक्क आयुक्त स्वाधीन क्षत्रियजी, सर्वच ज्येष्ठ आपले सनदी अधिकारी, आपले RTIचे मुख्य आयुक्त, मुंबईचे पोलीस आयुक्त आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपण पहिला सेवा हक्क दिवस या ठिकाणी साजरा करतो आहोत आणि आपल्या कायद्याला 10 वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने आयुक्त श्री मनुकुमार श्रीवास्तव यांनी ही संकल्पना मांडली की आपण दरवर्षी अशा प्रकारचा एक दिवस साजरा केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला कायद्याच्या अंतर्गत आपण काय कार्य करतो आहोत याचं एक सिंहावलोकन करता येईल आणि पुढचा विचार देखील त्यानिमित्ताने करता येईल. आणि आम्हाला देखील असं वाटलं की ही अतिशय चांगली संकल्पना आहे आणि म्हणून आज हा दिवस आपण या ठिकाणी साजरा करायला घेतला. मला आठवतं की अनेक वर्ष ज्यावेळेस विधानसभेचा सदस्य म्हणून मी मागणी करायचो की आपल्या राज्यामध्ये
राज्यामध्ये सेवा हक्क अधिनियम असला पाहिजे आणि लोकांना सेवा मिळवण्याचा अधिकार आहे, तो अधिकार आपण त्यांना दिला पाहिजे. याच्या पाठीमागची संकल्पना अशी आहे की आपल्याला कल्पना आहे, ज्यावेळेस भारताचं संविधान झालं त्या संविधानामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही मूलभूत अधिकार हे आपल्याला दिले आणि मग या मूलभूत अधिकारांचा उपयोग काय आहे असा प्रश्न त्यांच्या समोर आला की मग जर मूलभूत अधिकार सरकारने मानलेच नाही तर काय करायचं? आणि म्हणून मग त्यांनी त्याच्यामध्ये रिट ज्युरिस्डिक्शन हा प्रकार त्या संपूर्ण आपल्या संविधानामध्ये आणला आणि त्यात जर हे जे काही मूलभूत अधिकार आहेत या अधिकारांचं हनन कुण्या व्यक्तीचं होत असेल तर त्याला रेग्युलर अशा पद्धतीतून खालचं कोर्ट, मधलं कोर्ट, वरचं कोर्ट असं नाही तर थेट हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टात जाऊन त्याच्यावर दाद मागता येईल अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी उभी केली. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की देशामध्ये सर्वाधिक वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय जे लोकशाहीला पूरक आहेत असे जे काही निर्णय झाले आहेत ते हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने या रिट ज्युरिस्डिक्शनच्या माध्यमातून मूलभूत अधिकारांशी संबंधित केलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यातनंच आपली लोकशाही प्रगल्भ झाल्यासारखी दिसते. तसंच आपण नेहमी असं म्हणतो की आता लोकशाहीमध्ये लोकांनी लोकांकरता लोकांच्या मार्फत चालवलेलं सरकार आपण निवडून दिलेलं आहे, त्यामुळे आता लोकांना त्यांचे अधिकार मिळालेले आहेत, आता लोकांच्या जीवनात परिवर्तन होणार आहे. पण सरकारने ते अधिकार मानलेच नाही, नुसते ते कागदावरच राहिले तर त्याचा फायदा काय आहे? एखाद्या सरकारने किंवा एखाद्या अधिकाऱ्याने किंवा एखाद्या व्यवस्थेने लक्षच दिलं नाही तर त्यांनी नेमकं जायचं कोणाकडे, किती दिवस चकरा मारायच्या? आणि म्हणून सातत्याने मी देखील आमदार असताना मागणी करायचो की या हक्कांना कुठल्या तरी अधिनियमाच्या अंतर्गत आपण बांधलं पाहिजे आणि तो हक्क एन्फोर्सिएबल, म्हणजे जर माझा हक्क दिला नाही तर मला दाद मागण्याचा अधिकार हा त्या ठिकाणी असला पाहिजे. त्या संदर्भात त्या काळामध्ये एक प्रायव्हेट मेंबर बिल देखील मी तयार केलं होतं, पण काही कारणाने त्या काळामध्ये ते होऊ शकलं नाही. आणि म्हणूनच ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेस पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आपण जो पहिला निर्णय या राज्यात घेतला तो या राज्याला सेवा हक्क अधिनियम देण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतला आणि त्यानंतर याचा प्रवास चालू झाला. क्षत्रिय साहेबांनी फार महत्वाची भूमिका त्याच्यामध्ये निभावली आणि पहिले आयुक्त म्हणून त्यांनी तसं अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे ड्राफ्टिंग पासनं तर आयुक्त म्हणून त्याचं जे काही वेगवेगळ्या इन्स्टिट्यूशन जी बिल्टअप करायची होती ते काम त्यांनी केलं. त्यानंतर अनेक लोकांनी याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे आपलं कॉन्ट्रीब्युशन दिलं आणि आता मनुकुमार श्रीवास्तवजी जे आहेत हे देखील अतिशय चांगल्या प्रकारे या कायद्याला कुठेतरी मला असं वाटतं की एन्फोर्सिएबल करताना तो अधिक लोकाभिमुख झाला पाहिजे, तो अधिक सुलभ झाला पाहिजे, याकरता हे सगळे प्रयत्न या ठिकाणी चाललेले आहेत. आताच आपल्या समोर जी माहिती मनुकुमारजींनी दिली त्याच्यामध्ये जवळपास आता 1000 पेक्षा जास्त सेवा या आपण त्या ठिकाणी या कायद्याच्या अंतर्गत अधिसूचित केल्या आहेत. पण त्याचवेळी ऑनलाईन असलेल्या सेवांची संख्या अजूनही कमी आहे. त्या जवळपास 550-600 सेवा आपण ऑनलाईन दिलेल्या आहेत. त्यामुळे जवळजवळ 300 सेवा या ऑनलाईन आणायच्या आहेत आणि जवळपास 125 सेवा या ऑनलाईन आहेत, पण त्या कॉमन पोर्टलवर आपल्याला उपलब्ध नाही आहेत. आणि म्हणून त्या संदर्भात आपण 15 ऑगस्टची एक सगळ्यांना डेडलाईन दिलेली आहे. तर मनुकुमारजींनी या ठिकाणी जरी ते RTS आयुक्त असले तरी आपली जुनी फ्रॅटर्निटी लक्षात ठेवून मी दिलेल्या आदेशांचा पूर्णपणे उल्लेख त्यांच्या स्लाइडमध्ये झाला नाही. मी असं सांगितलेलं आहे की 15 ऑगस्ट पर्यंत हे ऑनलाईन झाले नाही तर त्याच्यानंतर दर दिवशी प्रत्येक सेवेकरता 1000 रुपयाचा दंड हा जो ऑनलाईन करणार नाही त्याच्यावर या ठिकाणी लागू असणार आहे. त्यामुळे 15 ऑगस्ट पर्यंत प्रत्येकाला या सेवा ऑनलाईन करायच्याच आहेत. त्या दृष्टीने आता सगळ्यांनी कारवाई देखील चालू केलेली आहे. आणि हेही खरं आहे की आता आपले सरकारचं जे व्हर्जन आहे ते देखील आपण चेंज करतो आहोत, एक अपग्रेडेड व्हर्जन, कारण 10 वर्षातल्या टेक्नॉलॉजीत आणि आताच्या टेक्नॉलॉजी, तेव्हाच्या स्पीडमध्ये आताच्या स्पीडमध्ये, तेव्हाच्या गेटवेजमध्ये आताच्या गेटवेजमध्ये खूप मोठ्या प्रमाणात फरक पडलेला आहे. आणि म्हणून आता it is a right time to upgrade, आणि म्हणून आता हे अपग्रेडेशन देखील आपण करतोय ज्यांनी सेवा मिळणं अधिक सोपं होईल. आणि हे करत असताना मला असं वाटतं की दुसरीकडे सेवा ज्या आपण देतोय त्याच्यामध्ये जी काही बिझनेस प्रोसेस आहे ती पण रिइंजिनियर केली पाहिजे. त्याच्यामध्ये कमीत कमी कागद कसे लागतील, लोकांना कमीत कमी प्रोसेसेस त्याच्यामध्ये कशा असतील, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला या निमित्ताने कराव्या लागतील. आणि मला असं वाटतं की त्याची सुरुवात आपण केली आहे, कारण आपण सगळे लोक लोकशाही दिवस करतो आणि लोकशाही दिवसामध्ये मुख्यमंत्री म्हणून मी ज्यावेळेस लोकशाही दिवसाचे कार्यक्रम करायचो त्यावेळी माझ्या लक्षात यायचं की लोकशाही दिवसामध्ये लोकांचे जे ग्रीवान्स आपल्या पुढे येत आहेत हे तर तालुका लेवलवर सॉल्व्ह झाले पाहिजे, हे तर जिल्हा लेवलवर सॉल्व्ह झाले पाहिजे, मग आपल्यापर्यंत काय येतात? याचं कारण कुठेतरी तिथे इनएफिशियन्सी आहे किंवा तिथल्या बिझनेस प्रोसेसेस अशा आहेत की ज्याच्यातनं त्या सामान्य व्यक्तीला न्याय मिळत नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या कायद्याचं उद्दिष्ट काय आहे? उद्दिष्ट हेच आहे की ज्या व्यक्तीला जिथे न्याय मिळाला पाहिजे तिथेच तो न्याय मिळाला पाहिजे, आणि तो जर मिळत नसेल तर त्याला दाद मागण्याचा हक्क असला पाहिजे. अशा प्रकारची व्यवस्था आपण केली आहे. मला विश्वास आहे की ही व्यवस्था जर आपण योग्य प्रकारे राबवली तर प्रशासनावरचा ताण त्यांनी कमी होईल, कारण ज्या लेवलवर जी गोष्ट झाली पाहिजे ती गोष्ट त्या ठिकाणी झाल्यामुळे वरच्यांवर त्याचा ताण येणार नाही. दुसरं, ऑनलाईन सेवा जेवढ्या जास्तीत जास्त आपण देऊ त्याच्यामुळे आपल्या कार्यालयातली गर्दी ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला कमी करता येईल. आज आपण मंत्रालयामध्ये बघतोय, आपण फेस रिकग्निशन सॉफ्टवेअर लावल्याबरोबर किंवा व्यवस्था उभी केल्याबरोबर मंत्रालयातली गर्दी अर्धी झाली आहे. त्यामुळे अर्धे लोक काय यायचे हेच आता आपल्याला समजत नाही. पण मला असं वाटतं की ते जे लोक यायचे त्यातले अर्धे लोक असे होते की ज्यांचा मंत्रालयाशी संबंध नसायचा, त्यांचा संबंध खालीच असायचा. पण आपल्याला दादच मिळणार नाही खाली म्हणून मंत्रालयात जायचं की इथे कोणीतरी मोठे साहेब बसतात त्यांच्यापर्यंत आपण गेलं पाहिजे. मला असं वाटतं की ही जी काही मानसिकता ही संपली पाहिजे. आणि म्हणूनच आज हे जे काही सगळं ऑनलाईन सिस्टीम्स आपण उभ्या करतोय, आता आपण मेटासोबत देखील एक करार केलेला आहे आणि संपूर्ण गव्हर्नन्स हे व्हॉट्सअपवर आपण आणतो आहोत. मला असं वाटतं की व्हॉट्सअपवर गव्हर्नन्स आणण्याचा फायदा काय आहे की सामान्य माणसाला ऑनलाईन म्हटलं तर थोडं काहीतरी असं वाटतं की आपल्याला करायचंय, पण आज गावोगावी सामान्यातला सामान्य माणूस व्हॉट्सअप वापरतोय आणि म्हणून व्हॉट्सअप गव्हर्नन्सच्या माध्यमातून सगळ्या सेवा ज्या आपण ऑनलाईन उपलब्ध करून देणार आहोत, आपली अपेक्षा आहे की व्हॉट्सअपवर देखील त्या सगळ्या सेवा व्हॉट्सअपला गेटवे म्हणून यूज करून त्या सगळ्या सेवा आपल्याला त्यांना उपलब्ध करून द्यायच्या आहेत, जेणेकरून सामान्यातला सामान्य माणूस हा त्या व्हॉट्सअपचा उपयोग करून या सेवा त्या ठिकाणी प्राप्त करून घेईल आणि त्यातनं निश्चितपणे त्याच्या जीवनामध्ये ईज ऑफ लिव्हिंग ही जी आपल्याला आणायची ती आणण्याचा प्रयत्न हा आपण या निमित्ताने करणार आहोत. काही अपेक्षा मनुकुमारजींनी व्यक्त केल्या आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी देखील त्या संदर्भात अतिशय सकारात्मक अशी शासनाची भूमिका मांडलेली आहे. निश्चितपणे आपण जे सांगितलं की आपले सेवा केंद्र जे आहेत त्या आपले सरकार सेवा केंद्रांवर जसं आपण पूर्वी ग्रामीण भागामध्ये ग्रामविकासचे फक्त त्या ठिकाणी सेवा ते द्यायचे, आता त्यांनी नियम केलाय की सगळ्या सेवा त्यांनी द्यायच्या. तसंच आता शहरामध्ये जे आपले सरकार सेवा केंद्र आहे त्यांनीही जेवढ्या 1100 1200 पुढे 1500 जेवढ्या सेवा होतील त्या सगळ्या सेवा आपले सरकार सेवा केंद्रावरून दिल्या पाहिजेत. त्यांना देखील एक चांगलं नवीन बिझनेस मॉडेल मिळेल, लोकांनाही अतिशय सुलभ पद्धतीनं त्या ठिकाणी जाऊन हे काम करता येईल. त्यामुळे निश्चितपणे त्या संदर्भातले जे काही उचित आदेश असतील ते आदेश हे आपला नगरविकास विभाग त्या ठिकाणी काढेल आणि सेवा हक्काच्या संदर्भात ती जनजागृती झाली पाहिजे याकरता आपण त्याचा समावेश हा दहावीमध्ये करण्यात यावा असं एक खूप चांगली सूचना केलेली आहे. मुख्य सचिवांनी जरूर त्याच्यामध्ये लक्ष घालावं आणि दहावीमध्ये, आठवीमध्ये, नववीमध्ये कुठल्या लेवलवर ते घेतलं पाहिजे याचा विचार करून, पण अशा गोष्टी म्हणजे आपण जर शिकवल्या तर निश्चितपणे त्याचा फायदा होतो, जनजागृती त्यातनं होते आणि म्हणून ही अतिशय चांगली एक गोष्ट या ठिकाणी आपण सांगितलेली आहे, त्याचाही स्वीकार आपण निश्चितपणे करू. आज खरं म्हणजे मला अतिशय आनंद आहे की दोन अतिशय महत्वाच्या व्यक्तींनी या कायद्याचं ब्रँड अँबॅसेडर होण्याकरता किंवा दूत होण्याकरता या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. आणि शंकरजींनी तर पुढे जाऊन सांगितलं की या संदर्भात एक चांगलं गीत देखील आपण निश्चितपणे तयार करूया.
शंकरजी हे अतिशय प्रतितयश अशा प्रकारचे गायक आहेत, गीतकार आहेत, संगीतकार आहेत. पण तुम्हाला शंकरजी माहितीच असेल की आमचे मनुकुमारजी देखील चांगले गायक आहेत. त्यामुळे त्या गाण्यामध्ये काही दोन चार ओळी मनुकुमारजींकरताही आपण जरूर राखून ठेवाव्या की ज्यातनं म्हणजे ते गाणं अधिक मला असं वाटतं प्रभावी आपल्याला करता येईल. पण मला असं वाटतं की शेवटी आपण ब्रँड अँबॅसेडर याकरता करतो की शंकर महादेवनजी असतील किंवा सोनाली कुलकर्णी असतील, यांचा एक कनेक्ट आहे लोकांमध्ये, एक ऍक्सेप्टेबिलिटी आहे लोकांमध्ये, यांच्या माध्यमातनं आपल्याला अधिक सुलभतेनं पोहोचता येतं. सोनाली कुलकर्णी या केवळ अभिनेत्री नाही आहेत, त्या एक थॉट लीडर देखील आहेत. ते विचार अतिशय सुंदर पद्धतीनं वेगवेगळ्या आपल्या लेखणीच्या माध्यमातनं लोकांपर्यंत पोहोचवत असतात. त्यामुळे अशा प्रकारची ही जी एक पॉवर आहे, ही सॉफ्ट पॉवर आहे, स्टार पॉवर आहे, ही पॉवर यूज करून आपल्याला हा कायदा अधिकाधिक लोकांमध्ये पोहोचवला पाहिजे. कारण मनुकुमारजी म्हणाले ते खरं आहे की RTI इतका लोकांपर्यंत पोहोचलाय की आता थोडा वैताग आला आहे. कारण काही चांगले RTI activist तयार झाले आणि काही RTI activist म्हणजे आता पब्लिकली बोललं पाहिजे की नाही माहित नाही, पण अशी जी काही भाईगिरी करणारे देखील RTI ऍक्टिव्हिस्टचा बोर्ड लावून अलीकडच्या काळात फिरतायत. अर्थात कायद्यातला दोन्ही बाजू असतात, RTI लोकांचा फायदाच केलेला आहे. आणि माझं तर मत आहे की मी नेहमी आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतो की RTI मध्ये कोणी माहिती मागितली की ती माहिती त्याला देत असताना वेबसाईटवर टाकून द्या. म्हणजे हळूहळू माहिती मागायला माहितीच उरली नाही पाहिजे. मागितलेली सगळी माहिती त्यांना हेच पत्र मिळालं पाहिजे की वेबसाईटवर जाऊन माहिती घ्या. इतकं खुलं अशा प्रकारचा व्यवहार हा आपल्या शासनाचा असला पाहिजे. त्यामुळे RTI आता लोकांना खूप माहिती आहे. तसाच RTS आपला जो आहे हा जर लोकांमध्ये रुजला तर त्याचा मोठा फायदा आपल्याला ईज ऑफ लिव्हिंग करता होईल. त्याचा मोठा फायदा प्रशासन जे आहे ते अधिक लोकाभिमुख करणं, ते अधिक गतिशील करणं, ते अधिक पारदर्शी करणं या गोष्टी करता त्याचा फायदा होईल. आणि म्हणून आजचा हा दिवस अतिशय मला असं वाटतं महत्वाचा आहे. आणि मी मनुकुमारजी आपलं अभिनंदन करतो की आपण एक चांगली संकल्पना मांडली. दरवर्षी हा दिवस आपण साजरा करू, त्यातनं या संपूर्ण कायद्याच्या अंतर्गत केलेल्या कामाचं एक सिंहावलोकन हे आपण या ठिकाणी करू आणि अधिक चांगलं काय करता येईल या प्रकारचा प्रयत्न आपण करू. मी आजच्या या महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोगाने पुढाकार घेऊन आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आयोजित प्रथम सेवा हक्क दिनाच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.